Sach Live News, हर कदम सच के साथ।
कैलासवासी मस्टर निलामार व्यापार संकुल आहे, NHMचा दवाखाना आहे, स्मशानभूमीची सुरक्षा भिंत असेल किंवा स्मशानभूमी विकसित केलेलं असेल, फायर स्टेशन असेल, फायरची गाडी असेल, वैकुंठ रथ असेल, म्हणजे असे अनेक कामं आपल्याला दाखवता येतात. ज्या पक्षात आम्ही काम करतो त्या पक्षामध्ये 20% राजकारण आणि 80% समाजकारण ही भावना आमचा पक्ष जोपासतो. आमचा पक्ष समाज विचाराचा कास धरलेला पक्ष आहे. आमच्या पक्षामध्ये कोणत्याही जातीवादी पक्षाची आमची युती नाही. जे काही राज्यामध्ये आज काँग्रेस पक्षाचे लोक अल्पसंख्याक समाजाला बोलतं पातात देण्यासाठी सांगत आहेत की यांची युती आहे, युती आहे, ती एक आमची ॲडजस्टमेंट आहे. आणि आपल्याला आज काँग्रेस पक्षाची संपूर्ण देशामध्ये अवस्था अतिशय खराब झालेली आहे. 4 वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार बदलणार नाही, काँग्रेस पक्षात सरकारचं येणं तर अवघड विषय आहे. त्यामुळे देगलूर शहराच्या विकासासाठी जे काही योगदान आम्हाला द्यायचं आहे त्यासाठी सत्ताची गरज असते. त्यामुळे आम्ही अजितदादाशी भेटून शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतून आम्ही अजितदादाकडे गेलो. आम्ही पक्ष बदललेला नाही, फक्त आम्ही घर बदललंय. मोठ्या घरातून छोट्या घरात आलो, मोठ्या साहेबाकडून छोट्या साहेबाकडे. मित्रांनो, अजितदादाने अनेक कार्यक्रमात सांगितलंय की आमचा कोणत्याही जातीवादी पक्षाशी संबंध नाही, आम्ही कोणत्याही जातीय पक्षाचा थारा देत नाही. आणि आज महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेचे 2 आमदार पक्षाला घेणं शक्य होतं, तेव्हा दादांनी एक मुस्लिम उमेदवार दिला आहे. जिल्ह्यामध्ये अध्यक्षपदाची उमेदवारी देत असताना वैशालीताई कुलकर्णी या ब्राह्मण समाजाच्या धर्मात आहेत. हिमायतनगर आमचा मुस्लिम समाजाचा आमचा भाऊ थांबलेला आहे. सर्व पक्षाला सामावून घेऊन काम करण्याची दादांची पद्धत आहे. आपला सर्वांना माहितीच आहे, दादाचा वादा पण म्हणतात. दादाने विकासाच्या कामासाठी कधी आपल्याला काही निधी काही पुढे द्यायचं बोललेलं आहे. देगलूर शहरातील अल्पसंख्याक समाजाच्या तरुणांना मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळाच्या वतीनं 100 युवकांना रोजगार देण्याचं दादाने मान्य केलंय. अल्पसंख्याक समाजाचे जे जे प्रश्न असतील, मी आज आपल्या सर्वांना जाहीररित्या सांगतो, नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर अल्पसंख्याक समाजातील युवक युवतींनी 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये जे मेरिटनुसार मार्क घेतील त्यांना आपण शिष्यवृत्ती सुरू करू. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, ते कोणत्याही समाजाचे असतील, त्यांना आपण शिष्यवृत्ती सुरू करू, जेणेकरून आपल्या भागातील तरुणांना चांगल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये शिकता येईल, त्यांचं जीवन चांगल्या प्रकारे जगता येईल. आपण अपघाती विमा काढायचं मान्य दिल्या वचनामध्ये, मागे आमच्या काळात अपघाती विमा होता. जर एखादा व्यक्ती अपघातात मृत्यू पावला तर त्याला विमा मिळायचा, त्या घरच्याला आर्थिक मदत मिळायची. पण ती योजना या लोकांनी बंद केली, ती आपल्याला परत चालू करायची आहे. सर्व समाजातील बांधवांना जे काही घरकुल योजना आहेत, आम्ही दादाची चर्चा झाली, बीजगुणन केंद्राची 30 एकर जमीन आपण नगरपालिका घ्यायची आहे. ती जमीन घेऊन त्या जमिनीचा आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे. माडाच्या धर्तीवर तिथे काही सदनिका बांधून आपल्याला सोडत पद्धतीने द्यायचे आहे. मित्रांनो, देगलूर शहरामध्ये दुसरे उद्यान विकसित करणे असेल, त्याच्यानंतर गार्डन निर्माण करणे असेल किंवा देगलूर शहराचा ओपन जे स्पेस आहे त्या सर्व स्पेसला सुरक्षा भिंत बांधणं असेल आणि त्यामध्ये प्रत्येक समाजासाठी छोटे छोटे स्मारक आणि त्या भागातील वयस्कर माणसांना त्या ठिकाणी थोडासा बसून त्यांना तिथे श्वास घेता येईल चांगल्या प्रकारे, अशी आपल्याला व्यवस्था करायची आहे. देगलूर शहराची पाणी पुरवठा योजना करेटखेड येथून येते, आपल्याला माहितीच आहे. परंतु शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन आज आपण 3.5 दशलक्ष घनमीटर पाणी वापरतो, ते आपल्याला 4.5 दशलक्ष घनमीटर करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला नवीन यंत्रणा घेण्यावी लागणार आहे. 70 कोटी रुपयाचा पाणी पुरवठा नवीन प्रस्ताव प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यतेसाठी औरंगाबादला पेंडिंग आहे. दादांनी तो प्रस्ताव मंजूर करण्याचा शब्द आपल्याला दिलेला आहे. विकासाच्या बाबतीत देगलूर शहरामध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजा, सकाळी दररोज त्यांना पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल. आज स्वच्छतेच्या बाबतीत शहरामध्ये अतिशय वाईट अवस्था आहे. शहरात तुम्ही कुठेही फिरा, आपल्याला अतिशय घाणीतून जावं लागतं, दुर्गंधी आहे, अनेक आजार उद्भवत आहेत. मागच्या महिन्यात डेंग्यूचा प्रादुर्भाव झाला होता. ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन आपल्या देगलूर शहराला 2007 ते 2017 या 10 वर्षात जो विकास आपण केलेला आहे त्या पद्धतीने शहराला पुढे घेऊन जायचं आहे. साहेब, जेव्हा मी निवडणूक पराभूत झालो, 6 महिन्याच्या आत अनेकांनी सांगितलं की देगलूर शहर मागे गेलं, कोणी म्हटलं 5 वर्ष मागे गेलं, कोणी म्हटलं 10 वर्ष मागे गेलं, परंतु जे झालं ते झालं. त्यावेळेस माझ्या काही चुका असतील का आपल्या चुका असतील, पण ती सत्ता गेली, त्याचा आपण आता खंत मानून काही होणार नाही. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपला भरघोस मतांनी निवडून द्यायचा आहे. अध्यक्षपदासाठी आपण सुशिक्षित सुसंस्कृत समाजातील महिलेला उमेदवारी दिलेली आहे. आज त्या BA शिकलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला उमेदवारी देताना सांगितलं होतं की भाऊ, मी महिला अध्यक्ष म्हणून निवडून येणार आहे आणि मला स्वतंत्र काम करण्यासाठी तुम्ही अधिकच्या महिला द्या. त्यामुळे 14 महिलांचं आरक्षण असताना सुद्धा आपण 18 महिलांना उमेदवारी दिली आहे, जे करून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. जी कामं आणि भविष्यात करणारी कामं त्या दोन्हीचा लेखाजोखा दिलेला आहे. काँग्रेस पक्षानं त्याच्या जाहीरनाम्यामध्ये 5 वर्षात आपण काय दिवे लावले ते आपल्याला काही सांगितले नाही. त्यामुळे मित्रांनो, काँग्रेस पक्ष हा जातीवादी पक्ष आहे. मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक मताचं ध्रुवीकरण करून, राजकारण करून ते निवडून येतात. त्यानंतर मुस्लिम समाजात ते काही देत नाहीत. आज मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सत्ता आल्यानंतर 2.5 वर्षाचं उपाध्यक्षपद मुस्लिम समाजात देण्यात आलं आहे. आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपल्याला तरुणांना संधी द्यायची आहे. आज आमच्याकडे बॅचलर 2 उमेदवार आहेत. म्हणजे उभा करत असताना तरुणांना संधी द्यायची जी योजना आहे ते दादांनी सर्वात पहिले सांगितले, निवडणुकीत तिकीट देत असताना महिला पाहिजेत, मुस्लिम महिला पाहिजेत, तरुण पाहिजेत आणि त्या प्रकारे तिकीट वाटप करण्यात आलेलं आहे. साहेब, दादांनी मला संपूर्ण अधिकार दिला होता उमेदवार निवडीचे आणि मी आपल्याला सांगतो, दादांनी जो माझा विश्वास टाकला आणि जो विश्वास मी पात्र ठरवण्याचा प्रयत्न करेन. देगलूर शहरामध्ये सर्व समाजाचे लोक आपल्या पाठीशी आहेत. मागच्या निवडणूक पराभव झाल्यानंतर मी त्याचं आत्मचिंतन केलं, आत्मपरीक्षण केलं, प्रत्येक बूथच्या मतदाराची पाहणी केली. त्यानंतर माझ्या काही चुका आढळून आल्या माझ्या, त्या दुरुस्त करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
आणि मित्रांनो, परत एकदा सांगतो, विकासाच्या बाबतीत आम्ही कुठे काही पडणार नाही, आमचा पक्ष काही पडणार नाही. आज राज्याचा अर्थ खातं दादाकडे आहे. दादाचा वादा आहे आपला सर्वांचा विकास करण्याचा. मी बारामती पाहिलो, रोहा पाहिलो, असे शहरं पाहिल्यानंतर आपलं शहर त्या मार्गावर गेलं पाहिजे हे वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळं अनेक लोक मला टीका करताना एकरी भाषेत बोलायले, पण मला त्यांना एकरी भाषेत बोलायचं नाही. त्यांना 2 तारखेच्या मतदानातून आपण उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना परत विनंती करतो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती विजयमालाताई बालाजीराव टेकाळे आणि सर्व सदस्य यांना आपण घड्याळ या मशीनवरील बटनापुढे खटका दाबून त्यांना विजय करायचा आहे आणि विकासाचं देगलूरचं बंद पडलेलं रथ आपला पूर्ववत चालू करायचा आहे आणि देगलूर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात करायचा आहे. या प्रकरणी मी या वेळी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना आश्वासित करतो की येणाऱ्या निवडणूक झाल्यानंतर आपल्या सर्वांची जी कामं आहेत ते काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे पक्ष म्हणून काम करत नाही, तर एक परिवार म्हणून काम करता. देगलूर शहरातील जनतेच्या मूलभूत सुविधा देणं आमचं कर्तव्य आहे, परंतु आपल्या परिवारासोबत राहणं, आपल्या परिवाराच्या अडीअडचणी जाणून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय करा. आपण एक परिवार म्हणून काम करू. देगलूर शहराची 1 लाख लोकसंख्या आहे, 45,000 मतदार आहेत, हे आपण एक कुटुंब म्हणून वागू, अशा प्रकारची ग्वाही यावेळी देतो आणि कार्यक्रमाला थोडा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थोड्याच वेळात तटकरे साहेब दादा येणार आहेत. तर सर्वप्रथम आता आपण काही पक्षप्रवेश करून घेऊ. मी माझा प्रस्ताव इथं थांबतो. परत आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या मंगळवारी सकाळी 7:30 ते 5:30 फक्त देगलूर शहरात घड्याळ चालली पाहिजे आणि घड्याळात मतदान झालं पाहिजे, अशा आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझा प्रस्ताव थांबतो. आपल्याला काही प्रवेश करून घ्यायचे आहे.